मायक्रोप्लास्टिक्स जे प्लास्टिकच्या विघटनामधून बनतं, less than five millimeters in size, आपल्या हेल्थसाठी सुद्धा प्रॉब्लेम आहे. श्वासावाटे किंवा तोंडावाटे आपल्या शरीरामध्ये जाऊ शकतं. Cancer, reproductive issues, immune system म्हणजेच रोगप्रतिकारक क्षमता आणि हॉर्मोनची सिस्टम हे सगळं अफेक्ट होऊ शकतं. हे असले घातक मायक्रोप्लास्टिक्स टाळण्यासाठी मी पाच महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. मायक्रोप्लास्टिक्स कसं टाळायचं? काउंटडाऊन करूया. नंबर फाय, प्लास्टिकचे भांडे आणि नॉनस्टिक कुकवेअर टाळा. नॉनस्टिकची भांडी खराब झाल्यानंतर त्यातले टेफ्लॉनचे कण गरम झाल्यावर अन्नात मिसळू शकतात. त्याऐवजी कास्ट आयर्न किंवा स्टेनलेस स्टीलचं किंवा सेरॅमिकची भांडी वापरा स्वयंपाकासाठी. प्लास्टिकचे चमचे वापरू नका, लाकडी किंवा स्टीलचे चमचे वापरा. नंबर फोर, सिंथेटिक कपड्यांचा वापर कमी करा. पॉलिस्टर, नायलॉन, ॲक्रिलिक यासारखे कपडे धुताना त्यातून मायक्रोप्लास्टिक्स बाहेर पडतात. शक्य असेल तेव्हा नॅचरल फॅब्रिक्सचे कपडे वापरा, जसे की cotton, linen, wool. Number three, sea food आणि मीठ निवडताना काळजी घ्या. सगळं मायक्रोप्लास्टिक शेवटी समुद्रामध्ये जातं. सी फूड म्हणजे समुद्री जीवांमध्ये मायक्रोप्लास्टिक्स आढळलं आहे. असं अन्न खाताना हे मायक्रोप्लास्टिक्स आपल्या शरीरामध्ये जाऊ शकतं. अनेक टेबल सॉल्ट्समध्ये सुद्धा मायक्रोप्लास्टिक्स आढळलेलं आहे. नंबर टू, पाणी फिल्टर करा. टॅप वॉटरमध्ये आणि बॉटल्ड वॉटरमध्ये सुद्धा मायक्रोप्लास्टिक आढळलेलं आहे. वॉटर फिल्टरमधला आर ओ म्हणजेच रिव्हर्स ऑस्मोसिस यामुळं मायक्रोप्लास्टिक्स कमी होऊ शकतात. आणि नंबर वन, प्लास्टिकच्या बाटल्या आणि कंटेनर्स टाळा. हॉट फूड आणि ड्रिंक्स प्लास्टिकच्या कंटेनरमधून खाणं टाळा. हीटमुळं प्लास्टिकमधून मायक्रोप्लास्टिक्स आणि केमिकल्स म्हणजे रसायनं जास्त बाहेर येतात. पिण्याच्या पाण्यासाठी स्टेनलेस स्टील किंवा ग्लास बॉटलचा वापर करा आणि स्वयंपाकघरामध्ये काचेची भांडी आणि स्टीलचे डबे वापरा.